रघुबीर यादव या अभिनेत्याची भूमिका असलेला पीपली लाईव्ह नावाचा एक चित्रपट काही वर्षांपूर्वी आला होता. त्यातलं "Mehengai Dayan Khaye Jaat Hai" हे गाणं विशेष गाजलं. दबक्या पावलांनी येणाऱ्या आणि हळूहळू आपला खिसा खाली करणाऱ्या महागाईचं हे परफेक्ट वर्णन म्हणावं लागेल. वाघ जसा दाट झाडीमध्ये दबा धरून बसतो आणि सावज जवळ आल्यावर त्याच्यावर झडप घालतो, तसंच महागाईत देखील घडत असतं. फरक इतकाच आहे की महागाई किंवा दुसऱ्या शब्दात चलनवाढ थेट झडप घालत नसली तरी ती दबक्या पावलानं येत असते. रोज थोडा थोडा घाव घालत असते. ही महागाई अर्थात चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी तात्पुरते आणि दीर्घकालीन उपाय वेळीच योजले गेले नाहीत तर काय होऊ शकतं? महागाई का वाढते? ती नेहमी वाईटच असते का? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. चला तर मग. आपल्या देशाची मध्यवर्ती बँक असलेल्या रिझर्व्ह बँकेचं द्विमाही पतधोरण नुकतंच पार पडलं. त्यामध्ये व्याजदर जैसे थे ठेवून बँकेनं केंद्र सरकारच्या उपाययोजनांना पाठिंबा दिलाय आणि दुसरीकडं चलनवाढीला आयतच आमंत्रण दिलंय. नुकत्याच संपलेल्या वर्षातील डिसेंबर महिन्यात किरकोळ किमतीवर आधारित महागाई निर्देशांक, ज्याला ग्राहक किंमत निर्देशांक म्हटलं जातं, त्यानं 5.6% हा 5 महिन्यांचा उच्चांक गाठला. जुलै 2021 नंतरचा महागाईनं गाठलेला हा सर्वोच्च स्तर होता. इतकंच नव्हे तर गेल्या 5 महिन्यात त्यात निरंतर वाढ सुरूच आहे. ही महागाई कशी मोजली जाते हे समजून.
Sample complete. Ready to continue?